मे महिन्यात सगळीकडे सुकलेलं आहे आता पण. आणि त्याच्यानंतर आपण पावसात येणार ना, तेव्हा आपण बघू. तर आपल्याला तिकीट भेटलेली नाही आहे, तरी आपण कौलावरची कलेजी आपण फ्राय करणार आहे. त्यासाठी आताचे वाजले 9:40 झालेले आणि ऊन पण चांगलंच असं आज मे महिन्याच्या याच्यामध्ये ऊन पण खूप कडक आहे एकदम. आत्ताच बघा 9:30ला एवढं ऊन. तर लवकर जाऊन सामान पटापट आपण घेऊया काय लागणार घरासाठी आणि रिटर्न आपण येऊया. गर्दी आली आहे ना, ती उठलं आहे अरे मोठी आहे. आणि उजव्या साईडला आपल्या नदी पण आहे, खाडी आहे आपली, पाणी वर त्यात भरती येऊन गेलेली आहे. आणि आपल्या हे डाव्या साईडला बघतात आहे जे असे खड्डे पडलेले आहे ना, हे काय होतं पहिलं काय होतं की वरतून जे पाणी यायचं ना, सगळी माती वाहून वगैरे जायची आणि रोड पण खराब व्हायचा त्याच्यामुळे. तर यावेळी काय केलं आहे की तिथे साईडला असं बघा, म्हणजे असं गटार नाला टाईपमध्ये हे करून ठेवलेलं आहे, खणून ठेवलेलं आहे, जेणेकरून पाणी एका साईडनं पूर्ण नदीला जाईल असं. हा काही जर ह्याच्यावरतून पाणी गेलं ना की रोडचं पण पूर्ण खड्डे होतात आणि सगळं बोलतात ना की डांबर वगैरे सगळं निघून जातं, वाहून जातं. एवढ्या जोरात पाऊस इथे होत असतो. तर तिथपर्यंत तुम्ही रोडचा गावी जाण्या फिरायची म्हणजे मजा घ्या तुम्ही जरा. त्याला ब्रेक लागत नाही पाहिजे असं. आताची कंडिशन बघा, मे महिन्यात सगळीकडे सुकलेलं आहे आता पण. आणि त्याच्यानंतर आपण पावसात येणार ना, तेव्हा आपण बघू इकडे. वरच्या साईडला पूर्ण जंगल सुकलेलं आहे. म्हणजे आता इथे बागा आहे म्हणून काजूच्या आणि फणसाच्या, आंब्याच्या. आता आपण आलो आहे दापोलीमध्ये.
पहिला आपण जाणार आहे, तिकीट बुक करूया. त्याच्यानंतर थोडं जाऊन त्याला मटण पण घ्यायचं आहे घरी. काका आणि आईसाठी थोडं पाव किलो मटण घ्यायचं आहे. पहिलं तिकीट बुक करूया, कारण का आपल्या रविवारची तिकीट आहे. पहिले STमधून बघूया, तर STची नाही भेटली तर मग आपण लक्झरीची बघूया.
हा, हाय हाय.
आता जाऊया.
मच्छी मार्केट दापोली.
काय बोलते?
मच्छी मार्केट दापोली.
हां. गेल्या वेळी आपण आलेलो ते संध्याकाळचं आलेलो, यावेळी दुपारी आलोय आपण.
हा.
या साईडला बघा. काय ना मटनची आकाशला बोललो. आकाश कुठे गेला काय माहिती, बघायला मटन तिथे पण आहे.
मटन घेऊया पहिला.
हा, पहिला तिकीट बुक करून येऊया आपण, त्याच्यानंतरला मग बाकीची खरेदारी करूया आपण.
मटन संपेल.
छोटं मोठं सामान आहे थोडं घ्यायचं आपल्याला.
मटनवाले संपतील मटन.
हा, आणि जर गावी आलं तर बाईकनीच फिरायला लागतं असं करून, नाही तर ST टायमिंगवर असते. तर आपला हे राईट साईडला आहे ST stand.
काम चालू आहे.
काम चाललंय त्याचं, ST स्टँडचं पूर्ण काम चालू आहे, म्हणून मागच्या साईडनं ST येतात आहे. हृदया आहे काय बाबू झाला हृदया काय हृदयाचं? हा, नंतरला पहिला आपण तिकीट काढायला या. चल लवकर ये. पहिला तिकीट काढूया. हा चल, पहिले ह्या साईडला आहे आपण. या साईडनं आकाश पण आला. आकाश STने आलेला होता, हा ट्रिपल सीट येऊ शकत नव्हतो. आणि अभि बाईक पार करतोय. तिथपर्यंत तुम्ही STचा बघा, ST स्टँडचं कामं चाललेली आहे. होईल आपला 10-15 दिवसात कंप्लीट होऊन जाईल. आपल्याला नवीन ST stand बघायला भेटेल या साईडला.
पहिलं तिकीट बघूया आपण, चला. त्या साईडला ऑनलाईन बुकिंग असते, ते तिथे जाऊन आपण पहिलं ऑनलाईन बुकिंग करून घेऊया, बघूया. पण तिकीट अवेलेबल आहे का माहीत नाही आपल्याला. आणि हृदयाला पण आम्ही घेऊन आलेलो आहे. बघू, चल काका बरोबर चल. ST bus booking आहे बघा. इथे आम्ही बुकिंग करून घेतोय. बाबू, हां, तर आपल्याला तिकीट भेटलेली नाही आहे. तर आता आकाश त्या साईडला गेलं आहे, तर आपण गेलो ना डबल सीट ते गेले. आणि प्रायव्हेटची तिकीट बघतात आहे ड्रायव्हरची, कारण का ह्याची मिळाली नाही आपल्याला, STची भेटलेली नाही आहे. तर ते लोक त्याच्यासाठी गेले, तर आपण मटण घेऊया तिथपर्यंत. तर आता अभि आलेला आहे, आपण गेलो नाही उन्हाचा खूप असल्यामुळे. तर आपल्याला हे घेतलेलं आहे, पाणीपुरीचं सामान घेतलेलं आहे आणि मी मटण खरेदी केलेलं आहे.
नाही भेटले
हे पण ठेवू त्याच्यात, बाईकमध्ये ठेव.
काय?
मटण आहे ते पप्पांचा.
अरे पण मी काय म्हणतोय, कलेजी नाही भेटली.
कलेजी ती कोणा नाही घ्या.
मग तेच मग सांग मला, सांग ना कलेजी. मी बघतो, मी ओळखी होती.
ज्याच्याकडे असेल तिकडे घे. हा बघ सर, हे घे, हे घे, पकड आकाश.
इथे लगेच आता घेऊन टाका.
हे पकड बॉटल, हे प्रतीकला लागते. थांब, हे पकड, तिला पकड. हा बाबू, तिला बघ.
इकडे इकडे इकडे.
तर अभि कलेजी बघतोय पुढे जाऊन. तरी आपण कौलावरची कलेजी आपण फ्राय करणार आहे त्यासाठी. तर मी सामान घेतलेलं आहे बघा. रात्री पाणीपुरीचा बेत ठेवणार आहे आणि कौलावरचा कलेजी फ्राय पण आपण करणार आहे. तर असं छोटं मोठं सामान घेतलेलं आहे आणि आता आपण चाललोय घरी. बघा, परत आपला परतीचा प्रवास घरी चाललोय ताडीला. इथे गावाला ऊन पण खूप आहे आणि डोकं दुखायला लागलं एवढ्या उन्हात.
हा,
इकडे
ब- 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 ब-
हे बघा,
ब- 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 कसं
मध्ये मध्ये असे बसलेले असतात. तर हृदयाला आम्ही दुखवतोय.
तू घाबरते ना? नाही घाबरत? ठीक आहे. मी नाही, मी ठीक आहे, मी त्याला बोलवतो घरी.
आणि या साईडला पावसाचे मस्त सीन असतो, कारण पूर्ण धबधबा पाणी वाहत असते या साईडला खालच्या साईडला.
आपला घर कुठं आहे? कुठं आहे?
आपण आलोय आपल्या वाडी. त्या साईडला देऊळ आहे, म्हणजे जिथे आपण पालखीची सोय केली. आपण घरी पोचलेलो आहे
हम्म?
आणि खूप त्रास झालेला आता आपल्याला. खूप ऊन आहे का.
हा ना.
पटकन आपण सामान घेऊन जाऊया. थांबा,
हॅलो.
आपण सामान उतरवून घेऊया आणि चला हृदयावरती.
कुठं आहे आपलं घर?
चला चला, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे, पिशवीत आहे. थांबा. तर आपण आलोय आता आपण घरी आणि सामान घेऊन आलो आहे पार्टीसाठी आपला. तर इथे गरमीचा त्रास बघा किती झालेला आहे यांना. तर हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया आणि हा छोटाच व्हिडिओ झालेला आहे आपला. तर ठीक आहे. आणि आकाश येतोय.
काय करतोय?
तर हा व्हिडिओ आपण इथे संपवूया. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केला नाही त्याने सबस्क्राईब करा.